ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
आता इथे काय होतं?
नमस्कार, मी junior under officer Gauri Sakharam Vaman, 2 Maharashtra Girls Battalion, bjcollegeale. तर आज 10 जुलै गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही वृक्षदिंडी काढली होती. तर या वृक्षदिंडीला सर्वांनी येऊन जे काही आम्हाला सहकार्य केलं आहे आणि ज्या आमच्या या कॅडेट्सनी प्रिपरेशन केलं होतं, 3 ते 4 दिवसापूर्वीपासून या तयारी करत आहेत आणि आज तो सोहळा पार पडला, त्याबद्दल सर्व शिक्षकांचे व आमच्या एएनओ मॅम त्यांचे आभार. आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त आम्हाला सर्वांना ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आमच्या बीजे कॉलेज आळेचे प्राचार्य आणि एएनओ मॅम व इतर शिक्षक त्यांचे सर्वांचे आभार.
नमस्कार, मी CSM Vaishnavi Bhor. गुरुपौर्णिमेनिमित्त आज आम्ही शाळेतून वृक्षदिंडी काढली होती. समाजात वृक्षतोड जास्त प्रमाणात होत आहे. ती वृक्षतोड थांबण्यासाठी आम्ही ही वृक्षदिंडी काढली होती. वृक्षांचे महत्त्व समाजाला कळावे म्हणून आम्ही ही वृक्षदिंडी आम्ही कॉलेजकडून काढली होती. नमस्कार.
रामोन्नती मंडळ आळे संतवाडी कोळवाडी संचलित मान्य बाळासाहेब जाधव कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय आळे, 36 Maharashtra Battalion, 2 Girls Maharashtra Battalion यांच्या संयुक्त विद्यमाने आपण याच ठिकाणी गुरुपौर्णिमा आणि वृक्षदिंडी या ठिकाणी साजरी केलेली आहे. मला असं वाटतं की माझ्या या 28 वर्षाच्या कार्यकाळात ही पहिल्यांदाच अशा पद्धतीने आपण गुरुपौर्णिमा या ठिकाणी साजरी केलेली आहे. विद्यार्थी आत्ता जो विद्यार्थी आहे तो अगदी मोबाईलच्या ग्लासामध्ये अत्यंत रममाण झालेला आहे, पण खऱ्या अर्थानं गुरुजींचं जे गुरु जे आहेत तेच आपल्याला खऱ्या अर्थानं जीवन कसं जगायचं हे या ठिकाणी शिकवत असतात. याचा अनुभव आजच्या या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याला आलेला असेल की आपण कॉलेजला आल्याशिवाय आपल्याला कसं जगायचं, कसा रस्ता आहे, कोणत्या रस्त्यावरून कसं चालायचं हे या माध्यमातून आपल्याला समजतं. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण NCCच्या विद्यार्थिनींनी आणि पंतप्रधान कौशल्य विकास योजनेअंतर्गत जे आपल्याकडे 2 कोर्स चालू असतील तेही विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले होते. त्यांच्या सर्व सहकार्यानं आपण हा वृक्ष दिंडी सोहळा आणि गुरुपौर्णिमा अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी केली. मनापासून मला आनंद होत आहे की अशा प्रकारचा सोहळा या NCC विद्यार्थिनी एक दिवसाच्या प्रॅक्टिसमध्ये हा साजरा करत आहात. खूप मनापासून आनंद या ठिकाणी होतोय. रेडेश्वर महाराज देवस्थानच्या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी यांनी आम्हाला या ठिकाणी सन्मानित केलं, त्यांचाही मी आभार मानतो. सर्व प्राध्यापक, सर्व शिक्षक यांना सर्वांना मी गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व विद्यार्थ्यांनी हा दिंडी सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.